मम्मी, खूप दिवस झालं अंडा नाही खाल्ले. ते अंडा मसाला कर ना.
अंडा मसाला करूया, लगेच करते.
हा.
dhaba style anda masala बनवण्यासाठी इथं मी पाच अंडी घेतलेली आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली, पुदिना घेतलेला आहे, आल्याचा जास्त तुकडा घेतलाय, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन ते चार, लसणाचा अख्खा गड्डा घेतलेला आहे. तर एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. इथं मिक्सरचं भांडे घेतले, यामध्ये पुदिना घालायचा आहे, कोथिंबीर, आलं घालायचंय, पण आल्याचे नाश आपल्याला तुकडे करून घालायचे, म्हणजे एकसारखा हा मसाला वाटला जाईल. यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालूया, हिरवी मिरच्या घालूया. खूप टेस्टी लागतो हा dhaba style anda masala. तर यामध्ये कटिंग केलेले टोमॅटो घालूया. तर इथं हा एक टोमॅटो मी कटिंग करून घालणार आहे आणि एक नंतर घालायचा आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालून याची बारीकसर पेस्ट करून घेऊया. मसाला चेक करूया. तर हे बघा, अगदी बारीकसर असा वाटून घेतलेला आहे. एका साईडला कांदा आणि टोमॅटो का बारीकसर चिरून घेतलेला आहे. इथं अंडी घेतलीत ना, ती उकडली आहेत आणि याला आहे ना मधून अशी चीर पाडून घ्यायची, म्हणजे दोन तुकडे करायचे. खूप टेस्टी लागतो आणि हा अंडा मसाला आहे ना चपाती किंवा फुलक्यासोबत अप्रतिम अशी चव लागते याची. सगळी अंडी कापून घेतलीत. आता तवा अंडा मसाला बनवतोय, मग तो तव्यावरचा छान लागतो. त्यासाठी नाही तर एक चमचा तेल घालून घेतलेले, अगदी थोडंसं तेल घातलेले. यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचे, थोडीशी हळद घालूया, थोडासा गरम मसाला. हा मसाला चांगला पसरून घेऊया. आता जी अंडी होती ना ती आपल्याला अशी फ्राय करायची. तर पालती अशी घालून घ्यायची. ना मी दोन बॅच मध्ये चांगली फ्राय करून घेणार आहे. व्यवस्थित अशी पलटून घ्यायची. मसाला चांगला व्यवस्थित लागला पाहिजे याला.
आता अंड परतल्यानंतर वरतून मीठ घालायचे, म्हणजे अंड्यांना आहे ना छान लागतं. आता ही आहे ना परतलेली अंडी साईडला ठेवून घेते आणि दुसरी बॅच सुद्धा घालून घेते. आणि खरं सांगते, संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी उत्तम पर्याय आहे हा. चटपटीत आणि चमचमीत असं काय खायचं असेल ना तर अगदी झटपट करून तयार होतो हा अंडा मसाला. आता जी अंडी भाजलेली आहेत ती काढून घेऊया. ते बघा अगदी टेम्पटिंग दिसतंय की नाही. असं खायला सुद्धा आहे ना खूप छान लागतं हे अंड, किंवा चकना म्हणून सुद्धा देऊ शकता तुम्ही. हे दुसरी साईड सुद्धा चांगली परतून घेऊया. वरतून थोडंसं मीठ घालूया, अगदी थोडंसं घातलेलं आहे मी, कारण आपण नंतर सुद्धा मीठ घालणार आहे, नाहीतर मग काय होईल अंडा मसाला खारट होऊन जाईल. हा अंडा मसाला सुद्धा आहे ना काढून घेऊया. तर याचा आहे ना तळत असताना सुगंध एवढा छान सुटला की दोन अंडी आहेत ना मुलांनी उचलून सुद्धा नेली, इतका छान सुगंध सुटला. आता त्याच तव्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घेणार आहे. तर चमचमीत बनवायचे म्हणून दोन चमचे घातलेले. आता या तेलावरती ना एक चमचा जिरा घालून घेऊया. जिरं छान असं फुलू द्यायचंय. जिरं चांगलं फुललं की यामध्ये ना कांदा घालून घ्यायचा आहे. तर तवा अंडा मसाला आहे ना त्याला कांदा थोडासा भरपूर घालतात, त्यांनी आहे ना कांदा काय होतो कॅरमलाइज होतो आणि त्याने टेस्ट खूप छान लागते. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते लोखंडाच्या तव्यावरचा आहे ना अंडा मसाला इतका टेस्टी लागतो म्हणून सांगू ना तुम्हाला. या अगोदर कधी तुम्ही जर लोखंडाच्या तव्यावर किंवा बिडाच्या तव्यावर जर ट्राय केलं नसेल ना तर एकदा करून बघा. आता कांदा भाजत असताना यामध्ये मीठ घालून घेऊया, त्यामुळे काय होईल कांदा लवकर व्यवस्थित एकसारखा असा भाजला जाईल. कांदा बघा चांगला एकसारखा असा भाजलेला आहे, पूर्ण कांदा आहे ना कॅरमलाइज झालेला आहे. आता यामध्ये आहे ना टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटो सुद्धा आहे ना चांगले मऊसूद असे करून घ्यायचे. टोमॅटो आहे ना आपल्याला असा हलकासा स्मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना जो मसाला आपण केला होता तो घालून घ्यायचा आहे. तर हा कच्चा मसाला आहे ना त्याच्यासाठी चांगला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, यातनं तेल सुटेपर्यंत.
बाजूने बघा तेल सुटायला सुरुवात झाली आहे, पण तरी अजून हा मसाला भाजलेला नाहीये. हा मसाला आहे ना पूर्ण असा कोरडा झाला पाहिजे. जितका चांगला मसाला भाजला जातो ना तितकाच तवा अंडा मसाल्याला ना चव छान लागते. त्याला बघा कडेने तेल चांगलं सुटलेलं आहे आणि मसाला सुद्धा आहे ना पाहिजे असा छान भाजलेला आहे. मसाल्याचा सुगंध इतका सुंदर सुटलाय म्हणून सांगू ना खरंच. आता काय करायचं, हा मसाला आहेत ना बाजूने काढून घ्यायचा, सगळं बाजूला करून घ्यायचा हा मसाला. मध्ये चांगली जागा करून घ्यायची. आता यामध्ये ना अगदी एक टिपकाच आपल्याला तेल घालायचंय, फक्त एक टिपका घातलेला आहे मी तेल, बाकी जास्त नाही घातलेलं. आणि यामध्ये ना एक चमचा आपल्याला बेसन घालून घ्यायचंय आणि हे बेसन आहे ना आपल्याला हलकंसं असं भाजून घ्यायचंय. फक्त एक चमचा मी बेसन घातलेले. आता हा मसाल्यामध्ये ना बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मसाला चांगला असा हा भाजून घ्यायचा. आता यामध्ये ना अर्धा चमचा मी कोल्हापुरी लाल तिखट झणझणीत मसाला घातलाय. आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या, त्याच्यामुळं बेताना घालायचं, नाहीतर मग काय होईल जास्त तिखट होऊ शकतं. मसाला चांगला असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय, तर यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचंय. थंड पाणी घालू नका, नाहीतर काय होईल जसा तवंग हवाय ना तसा येत नाही अंडा मसाल्याला. आणि मसाला सुद्धा आहे ना गरम पाण्यामध्ये चांगला असा शिजला जातो. मस्त सुगंध सुटलाय खरंच. आता यामध्ये ना जे अंडे आपण फ्राय करून ठेवली होती ती घालून घ्यायची. सगळे अंडे ठेवून घेतलीत. आता यावर आहे ना मसाला लावून घ्यायचा आहे, घालून घ्यायचा आहे. चांगली लोटपोट झाली पाहिजे मसाल्यांमध्ये.
आता याच्यावर आहे ना एक झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आता चेक करूया. तर बघा अंडा मसाला अगदी चमचमीत, तोही अगदी ढाबा स्टाईल झालेला आहे. दिसायला किती आकर्षक असा दिसतोय. आता याला एक फायनल टच द्यायचा आहे. इथं कसुरी मेथी घेतली आहे मी, हातावर आहे ना अशी क्रश करायची आणि छान मस्त अशी घालून घ्यायची. अंडा मसाला रेडी झालाय सर्व करण्यासाठी. आणि असा जर अंडा मसाला जर तुम्ही घरी बनवला ना तर तुम्ही बाहेरचा अंडा मसाला खाऊ शकत नाही, इतका टेस्टी आणि भारी लागतो. आता याच्या सोबत आहे ना तुम्ही फुलका किंवा चपाती, नान कशाही सोबत खाऊ शकता, इतका मस्त लागतो. आता हे अंडा मसाला आहे ना मी फुलक्यासोबत सर्व करणार आहे. तर त्यासाठी ना इथं मी गव्हाचं पीठ मळून ठेवलं होतं, त्यातला छोटा गोळा घेतला आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर लाटताना आहे ना थोडंसं तेल यावर लावायचं, त्याच्यामुळे ना फुलका चांगला फुगतो. थोडंसं पीठ घालायचं आणि याची ना अशी आपल्याला पोटली बांधून घ्यायची. ते बघा जसं आपण मोदकची पोटली बांधतो ना अगदी सेम तशी बांधायची आणि मधी प्रेस करायचं. झालं. आता हे ना पिठामध्ये चांगलं घोळवून घ्यायचं. हा फुलका आपल्याला चांगला लाटून घ्यायचा आहे. आणि फुलका कधीही आहे ना पापडासारखा लाटायचा नाही, अगदी पातळसर दोन्ही बाजूने आहे ना चांगला असा लाटून घ्यायचा. लाटून झालाय. आता हा आपण फुलका, तर फुलका पहिल्यांदा आहे ना हातावर असा करून घ्यायचा आणि मग तव्यात तुम्ही भाजू शकता. आता इथं ॲल्युमिनियमचा तवा ठेवलाय, तर ॲल्युमिनियमच्या तव्यावर लगेच चिटकू शकतो फुलका, म्हणून अगदी थोडंसं याला तेल आणि ग्रीस करून घेणार आहे आणि हा फुलका आपल्याला यावर असा घालून घ्यायचा आहे. तर फुलका या एका साईडनं असा भाजून घेतला की पलटी करायचा. आता इथं ना मी एक जाळी ठेवली आणि हा फुलका ना आपल्याला यावर असा भाजून घ्यायचा आहे. किती छान असा फुगला जातो तो. अगदी ढाबा स्टाईल हा फुलका टेस्टी लागतो. आणि फुलका थोडासा गॅस बंद, थोडासा स्लो असा करत चांगला भाजून घ्यायचा. आता प्लेटिंग करूया. तर फुलका फुलका बघू शकताय छान असा फुगलेला आहे आणि एकसारखा असा भाजलेला आहे. सोबत कांदा, आणि स्पेशल असा अंडा मसाला. मस्त कॉम्बिनेशन लागतं बरं का खायला. तसा आहे ना चमचमीत असा अंडा मसाला, सोबत फुलका आणि तोंडी लावण्यासाठी कांदा. करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुमचे काही सजेशन असतील ना ते सुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.